हे पहा, आपली मस्त कुरडईची चमचमीत भाजी तयार झालेली आहे. ही भाजी चवीला खूपच छान लागते. नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Foodमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत करते. आज आपण पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या कुरड्यांची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. याआधी आपण गव्हाचा पांढरा शुभ्र चीक कसा करायचा आणि त्याच चिकापासून पांढरी शुभ्र कुरडई कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी आधीच अपलोड केलेला आहे. यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ही कुरडईची भाजी चवीला खूपच छान लागते. घरात आपल्या भाजी नसेल तर भाजीसाठी हा एक चांगला ऑप्शन आहे. वाळवणीचे पदार्थ आपल्या घरामध्ये नेहमी असतातच. ही भाजी करायला खूपच सोपी आहे. ही भाजी करायला अख्खी कुरडई घेण्याची गरज नाही, कुरडईचा चुरा घेतला तरी चालेल. चला तर पाहूया ही भाजी कशी करायची ते. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारं साहित्य इथे बघा, मी गव्हाच्या कुरड्या घेतल्या आहे, 6 ते 7 कुरड्या घेतलेल्या आहे या. 2 मोठे कांदे, कोथिंबीर, हा घरगुती काळा मसाला आहे, लाल तिखट, हळद, मोहरी, जिरे, धना जिरा पावडर आहे, कढीपत्ता, लसूण, हिंग आणि मीठ. सर्वात आधी आपल्याला या गव्हाच्या कुरड्या आहे ना, या पाण्यात भिजवून घ्यायच्या आहे. एक तासभर या कुरड्या आपल्याला पाण्यात भिजवून घ्यायच्या आहे. या बघा, मी आधीच ह्या कुरड्या आहे ना तासभर पाण्यात भिजवून घेतलेल्या आहे. पाणी निथळून अशा थोड्याशा कोरड्या करून घेतलेल्या आहे.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी तेल घालते आधी. कढईतलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी मोहरी घालते, जिरे, कढीपत्ता, हिंग. जिरे मोहरी चांगले फुलू द्या तुम्ही, नाहीतर दाताखाली कचकच लागतात नाही फुलले तर. लसूण, आता हा कांदा घालते मी यात. हा कांदा आहे ना चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घ्या तुम्ही. खूप सोपी आहे ही भाजी करायला, चवीला खूपच छान लागते. मी तर अख्ख्या कुरड्या घेतलेल्या होत्या, पण आपल्याला कुरड्या करतो ना आपण तर त्याचा खालचा चुरा घेतला तरी चालेल तो. ही भाजी तुम्ही मुलांना नूडल्समधून पण देऊ शकता, हेल्दी नूडल्स आहे गव्हाचे आपल्या.
पण इथे मी भाजी करायचं म्हणून भरपूर मसाले घातले आहे. नूडल्स करायचे असेल ना तर मग मसाले थोडेसे कमी घाला आणि त्याच्यामध्ये ना भाज्या पण घाला मग तुम्ही, किंवा मॅगीचा मसाला घाला. असं करून दिलं ना तर मुलांना खूप आवडेल. आता उन्हाळ्याची सुट्टी लागली आहे, मधल्या वेळात खायला तर खूप हेल्दी ऑप्शन आहे हा मस्त. कांदा आपला चांगला परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये ना सुके मसाले घालूया. यामध्ये मी हा काळा मसाला घालणार आहे. हा आपला घरगुतीच काळा मसाला आहे. याची रेसिपी पण मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. हा मसाला आहे ना कांदा खोबरं घालून 5 प्रकारच्या मिरच्या आणि 25 प्रकारचे मसाले घालून केलेला आहे. खूप चवीला छान लागतो हा मसाला. हा जर मसाला तुम्ही घातला ना तर वरनं जास्त काही घालण्याची गरज नाही. सुक्या भाजीला तर हा मसाला घातला ना तरी भाजी खूपच छान लागते. एकदा तरी तुम्ही हा मसाला करून बघा. थोडी पाव चमचा हळद, धना जिरा पावडर, लाल तिखट, हा घरगुती काळा मसाला. हे मसाले तेलामध्ये ना चांगले फ्राय करून घेऊया आपण. हा कुरडयांचा चुरा टाकूया सर. हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्या तुम्ही. आपल्या घरामध्ये भाजी नसेल ना तर हा भाजीसाठी चांगला ऑप्शन आहे. हे वाळवणीचे पदार्थ तर आपल्या घरात असतातच. भाजी खूपच छान लागते ही चवीला. माझ्या घरात माझ्या मुलाला मला खूप आवडते ही भाजी. नुसती कोरडी खायला पण छान लागते आणि बनवायला पण बघा किती सोपी आहे. अगदी 10 मिनिटात होणारी आहे. जर कुरड्यांचे आपण आधी भिजवून घेतला ना एक अर्धा तास आधी तर पटकन होते ही भाजी. टिफिनसाठी चांगला ऑप्शन आहे हा मस्त. यामध्ये मी आता चवीपुरतं मीठ घालते. मीठ तुम्ही जरा जपूनच घाला, कारण कुरड्यांमध्ये पण मीठ असतं ना, खारट होईल नाही तर मग भाजी तुमची. ही भाजी आपण एक 2 मिनिटं ना चांगली वाफवून घेऊया. 2 मिनिट झाले आहे बघा, आपली मस्त भाजी वाफलून झालेली आहे. किती पटकन होणारी आहे बघा भाजी, काहीच वेळ लागला नाही बनवायला. आता याच्यावर मी कोथिंबीर घालते.
ही भाजी आता सर्व करून घेते मी.
हे पहा, मस्त चमचमीत कुरड्यांची भाजी तयार झालेली आहे. चवीला ही भाजी खूपच छान लागते आणि बनवायलाही सोपी आहे. माझ्या या पद्धतीने एकदा तरी ही भाजी नक्की करून बघा.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिनटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.